नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शनिवारी भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आणि त्या अंतर्गत Bharat ratna हा देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार भारताचे माजी उपपंतप्रधान आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना देण्याची घोषणा केली. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता या संपूर्ण आत्ताच्या या 10 वर्षांच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये, कारण 2015मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांना भारतरत्न घोषित झालं होतं आणि आता त्यांच्यासोबतच काम केलेले आणखी एक ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तेव्हा लालकृष्ण अडवाणी यांनी जे काही कार्य या सगळ्या आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये केलं ते निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या जडणघडणीसाठी, आत्ता जे राम मंदिर उभं राहिलेलं आहे त्या राम मंदिराच्या पायाभरणीसाठी खूपच महत्त्वाचं आहे. आणि या राम मंदिराचा आज जो कळस चढवलेला आहे तो नरेंद्र मोदींनी चढवला आहे, त्यामुळे त्या अर्थाने या पुरस्काराला खूप महत्त्व प्राप्त होतं. लालकृष्ण अडवाणी यांच्याविषयी गेल्या अनेक वर्षांमध्ये विशेषतः Narendra Modi यांचं सरकार आल्यापासून सातत्याने टीका केली जात होती. Narendra Modi यांच्याकडून कसा लालकृष्ण अडवाणींवर अन्याय होतोय वगैरे वगैरे. आणि आत्ता तर राम मंदिराच्या निर्मितीच्या निमित्ताने सुद्धा किंवा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने त्यांना निमंत्रण दिलं गेलं नाही वगैरे यावरनं सुद्धा खूप चर्चा केली गेली. अर्थात ते निमंत्रण दिलं गेलं होतं, पण राजकारण करणाऱ्यांना कोणती तरी संधी हवी असते, ती त्यांनी या निमित्ताने साधली. पण अडवाणींना हे निमंत्रण दिलं गेलं, अर्थात ते वयोवृद्ध असल्यामुळे तिथे येऊ शकले नाहीत, पण ते निमंत्रण दिलं गेलं होतं आणि आत्ता त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. एक प्रकारे निश्चितपणे संपूर्ण हिंदू धर्मियांमध्ये या ठिकाणी आनंदाचं वातावरण असेलच, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उत्साह असणारच आहे. पण जे विरोधी पक्ष नेते आहेत, विरोधी पक्ष आहेत, त्यांना मात्र हसावं की रडावं असा प्रश्न निश्चितपणे पडला असेल. कारण का की स्वागत पण करायचे पण त्याच वेळेला रडायचे सुद्धा, त्यामुळे अशा दोन्ही बाबतीत त्यांची अडचण झालेली असणार आणि त्या तशा प्रतिक्रिया त्यांच्याकडून उमटलेल्या आहेत. त्या प्रतिक्रियांकडे आपण नंतर वळूया. पण अडवाणी यांनी हा जो काही प्रवास केला इतक्या वर्षामध्ये, जे काही एकंदरीत भारतामध्ये राजकारण बदलण्याचा प्रयत्न केला किंवा हे आत्ताचं राम मंदिर उभारणीमध्ये त्यांनी जो काही पाया रचलेला आहे त्याविषयी आपण बोलूया की कसं हे कार्य घडत गेलं आणि त्याच्यात अडवाणींची भूमिका किती महत्त्वाची होती.
तर ज्या वेळेला पहिल्यांदा राम मंदिराचा हा मुद्दा जो आहे त्या संदर्भात जो ठराव मांडण्यात आला होता, तो ठराव मांडत असताना त्यावेळेला लालकृष्ण अडवाणी हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते. त्याच्या आधी 1984मध्ये इंदिरा गांधीची हत्या झाली आणि ती हत्या झाल्यानंतर 1986ला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सगळ्या विरोधी पक्षांचा साफ धुव्वा उडाला होता. भारतीय जनता पक्षाला तर केवळ 2च जागा मिळाल्या, त्यातही वाजपेयी हे पराभूत झाले होते. आणि अशा वेळेला अडवाणींकडे अध्यक्षपदाची सूत्र आली आणि त्यानंतर हा राम मंदिराचा जो ठराव आहे तो संमत करण्यात आला आणि त्यानंतर मग खऱ्या अर्थाने हिंदूंमध्ये एक प्रकारची जागृती निर्माण होऊ लागली असं दिसून आलं. कारण त्यानंतर ज्या निवडणुका लागल्या त्यात भारतीय जनता पक्षाने जवळपास 86 जागा जिंकल्या. म्हणजे हे दाखवणारं होतं किंवा हे याचं चिन्ह होतं किंवा संकेत होते की भारतातले हिंदू जे आहेत त्यांच्यामध्ये निश्चितपणे एक अंतर्मनामध्ये कुठेतरी होतं की राम मंदिर उभं राहायला पाहिजे, कोणीतरी त्याविषयी बोललं पाहिजे. काँग्रेस तर त्याविषयी बोलत नव्हती. काँग्रेसचा उलट दाखवताना मात्र आपण कसे धर्मनिरपेक्ष आहोत हे दाखवणं सुरू होतं, पण प्रत्यक्षामध्ये मुस्लिमांचं लांगुल चालन करणं हाच त्यांचा एक कल्ली कार्यक्रम होता. आणि त्यावेळेला हिंदूंच्या या अंतर्मनात असलेली जी भावना आहे त्याला वाचा फोडण्याचं काम हे अडवाणींनी केलं, त्यावेळच्या भारतीय जनता पक्षाने केलं आणि त्यातून मग त्यांना या 86 जागा मिळाल्या. नंतर मग पुढे जाऊन रथयात्रेचं प्रयोजन करण्यात आलं. सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा अडवाणींनी काढली, हे आपण सगळेच जाणता. ती रथयात्रा जी आहे ती खऱ्या अर्थाने आणखी या हिंदुत्वाला फुंकर घालणारी होती, हिंदुत्वाला आणखी बळ देणारी होती. त्यातून मग 1991ची जी निवडणूक होती त्यात भारतीय जनता पक्षाला तब्बल 120 जागा मिळाल्या. म्हणजे हे पुन्हा एकदा दाखवणारं होतं की हिंदू धर्मीय हे जागरूक झालेले आहेत, त्यांच्यामध्ये भावना आहे की राम मंदिर बांधलं गेलं पाहिजे. जो काही अन्याय झाला, 500 वर्षांचा जो काही संघर्ष करत आले लोक, त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, ती स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे, या अर्थाने हिंदू जागृत होत होते आणि त्याचं त्यांनी या मतांमध्ये रूपांतर केलं. 120 जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. ती रथयात्रा जी आहे ती समस्तीपूर येथे अडवण्यात आली, अडवाणींना अटक करण्यात आली होती तेव्हा. तेव्हा लालू प्रसाद यादव हे बिहारचे मुख्यमंत्री होते. तर ही सगळी परिस्थिती जी आहे ती त्यावेळेला होती. आणि अशा सगळ्या या परिस्थितीमध्ये लालकृष्ण अडवाणींनी केलेले कार्य खूप मोठं आहे की तो अत्यंत महत्त्वाचा काळ होता. तेव्हा खऱ्या अर्थाने राम मंदिराची पायाभरणी झाली. आज जे आपण पाहतोय राम मंदिर उभं राहिलेलं इतक्या वर्षानंतर, आज त्याच रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे नरेंद्र मोदींच्या हस्ते. तेच Narendra Modi तेव्हाही होते लालकृष्ण अडवाणींबरोबर रथयात्रेमध्ये आणि त्यांच्या प्रारब्धामध्ये होतं की त्यांनी या राम मंदिराचं उद्घाटन करावं, प्राणप्रतिष्ठा करावी. स्वतः अडवाणींनी स्वतः ते म्हटलं होतं आपल्या एका लेखामध्ये. तर अशा पद्धतीने अडवाणींनी हा प्रवास केलेला आहे आणि हे जे राम मंदिर आहे त्याच्या उभारणीत म्हणूनच त्यांचा खूप मोठा वाटा आहे. अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणी या दोघांनाही भारतरत्न हे पुरस्कार मिळाले. हे खऱ्या अर्थाने त्यांनी केलेले जे कार्य आहे हिंदुत्वासाठी त्याची दिलेली पोचपावती आहे. त्याच्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब केलेले आहे की त्यांनी खऱ्या अर्थाने भारताला उभं करण्यामध्ये, भारतातल्या हिंदूंना उभं करण्यामध्ये, त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये एक मोठं योगदान दिलेलं आहे. अन्यथा अशा पद्धतीने ज्यांचा धुव्वा इंदिरा गांधींच्या निधनानंतर उडाला त्या भारतीय जनता पक्षाला अवघ्या 2 जागांवरनं 86 जागा कशा मिळू शकल्या असत्या आणि नंतर 86 जागांवरनं 120 जागा कशा मिळू शकल्या असत्या, हा मोठा प्रश्न होता. पण हिंदूंमध्ये केलेली जागृती ही त्यातून दिसून आली आणि त्यामुळेच हे झालं. आणि आज आपण पाहतोय की 300 पेक्षा अधिक जागा आज भारतीय जनता पक्षाला मिळाल्या, त्याची पायाभरणी अडवाणींनी केलेली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला बाबरी मशीद पाडली गेली आणि तिथेच आज राम मंदिर उभं राहिलेलं आहे, त्यावेळेला अडवाणी म्हणाले होते की काँग्रेसच्या दुटप्पी नीतीमुळे हे सगळं होत होतं, त्यामुळेच हा प्रश्न जो आहे ते इतके वर्ष रखडून राहिला, तो सोडवता आला नाही. ते दुटप्पी धोरण म्हणजे काय, एका बाजूला धर्मनिरपेक्ष आहोत असं सांगायचं, प्रत्यक्षात मुस्लिमांचं तुष्टीकरण किंवा लांगुलचालन करायचं, हिंदूंवर मात्र अन्याय करायचा, त्यांना नेहमी दुय्यम स्थान द्यायचं, हेच काँग्रेसचं धोरण राहिलेलं होतं. आणि या धर्मनिरपेक्षतेच्या खोट्या चेहऱ्यावर अडवाणींनी प्रहार केला सर्वप्रथम. आणि तो जो धर्मनिरपेक्षतावाद आहे, छद्मी किंवा छद्म धर्मनिरपेक्षतावाद, हा समोर आणला लोकांच्या, त्याच्यावर पूर्ण देशभरामध्ये चर्चा घडवून आणली. तो शब्द जो आहे धर्मनिरपेक्ष, खोटा धर्मनिरपेक्षतावाद, याची चर्चा घडवून आणली. आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतोय की रोजच्या रोज काँग्रेसचा हा जो खोटा धर्मनिरपेक्षतावाद आहे याची चिरफाड कसे लोक करतायत, लोक कसे वेगवेगळ्या प्रकारच्या घटना, जुन्या घटना दाखवून काँग्रेसने कसं खोटं धर्मनिरपेक्षतावादाचं एक चित्र उभं केलं होतं हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. आज काँग्रेसचे नेते कुठेतरी देवळांमध्ये जाताना दिसतायत, पण एरवी ते जाताना दिसत नाहीत. निवडणुकांच्या वेळेला ते जाताना दिसतात, तेव्हा लोक त्यांचा हा खोटा धर्मनिरपेक्षतावाद जो आहे तो ओळखायला लागलेले आहे. त्याची सुद्धा पायाभरणी अडवाणींच्याच काळात झाली.
त्यांनीच खऱ्या अर्थाने या धर्मनिरपेक्षतावादामधला खोटा कोणता धर्मनिरपेक्षतावाद आहे, खरं काय आहे, वास्तव काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याचीच आज आपण ही सगळी गोड फळं जी आहेत ते हिंदू चाखतायत. आणि म्हणून अडवाणींचं हे जे या पुरस्काराने जो सन्मान होतोय भारतरत्न या पुरस्काराने, त्याचं स्वागत करावं लागेल. नरेंद्र मोदींनी हा पुरस्कार दिलाय, त्यामुळे अर्थातच टीका होणार आहे. काँग्रेसने तर म्हटले की हा उशिरा दिलाय पुरस्कार, म्हणजे ही तर हास्यास्पद प्रतिक्रिया झाली काँग्रेसची. तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही अडवाणींना कधी पुरस्कार देऊ शकला नाहीत भारतरत्न, पण तो नरेंद्र मोदींनी दिलेला आहे, तर त्याचं फक्त स्वागतच करायला लागेल, त्याच्यावर टीका करून चालणार नाही. तिथे उद्धव ठाकरेंच्या गटाने किंवा Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे की Balasaheb Thackeray किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर यांना पुरस्कार कधी देणार, तेही देतील, पण ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरेंना पुरस्कार दिला जाईल समजा नरेंद्र मोदींच्या या कार्यकाळामध्ये, आगामी कार्यकाळामध्ये, त्यावेळेला काय करणार आहे उद्धव ठाकरे? जे रोजच्या रोज टीका करत असतात भारतीय जनता पक्षावर, त्याच बाळासाहेब ठाकरेंना त्यांनी पुरस्कार दिला तर तुम्हाला तोंड दाखवायलाही जागा उरणार नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आता राम मंदिराचं जेव्हा प्राणप्रतिष्ठा होती, उद्घाटन होतं नरेंद्र मोदींच्या हस्ते, त्यावेळेला अडवाणींना कसं निमंत्रण दिलं जात नाहीये, का दिलं जात नाही, त्यांच्यावर अन्याय होतोय वगैरे वगैरेची टीका अनेक प्रकारे झाली, वेगवेगळे फोटो टाकून झाली, पण काय झालं, त्यांना निमंत्रण दिलंच गेलं. आज तर त्यांना भारतरत्न दिला गेलाय. एक प्रकारे या सगळ्या विरोधकांचं जे आज मुस्लिमांचं तुष्टीकरण करतायत किंवा तुष्टीकरण करणाऱ्यांना पाठिंबा देत आहेत, समर्थन देत आहेत, एकेकाळी जे याच अडवाणींसोबत होते, भारतीय जनता पक्षासोबत होते, त्यांना एक प्रकारची चपराक आहे की जे अडवाणींनी केलं त्याचं तुम्हाला कौतुक करायला पाहिजे होतं वेळच्या वेळी, पण त्यांच्यात आणि भारतीय जनता पक्षातल्या इतर नेत्यांमध्ये कशी भांडणं होतील, भांडणं कशी लावता येतील याच्यात हे सगळे नेते मशगूल होते आणि स्वतःच्या पक्षातला मात्र त्यांनी वाऱ्यावर सोडलं होतं. ते आज आपण पाहतोय त्या पक्षांची अवस्था काय झाली. पण नरेंद्र मोदींनी मात्र अडवाणींना पुरस्कार देऊन एक प्रकारे त्यांच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे, त्यांचं खऱ्या अर्थाने त्यांचं योगदान जे आहे त्याला देशाकडून एक शिक्कामोर्तब त्याच्यावर केलेलं आहे, त्याबद्दल त्याचं स्वागत करायला हवं. तेव्हा अडवाणींना हा जो पुरस्कार मिळालाय तो निश्चितपणे खऱ्या अर्थाने त्यांना तो पुरस्कारासाठी ते पात्रच होते आणि या भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये, कार्यकाळामध्ये हा पुरस्कार मिळतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला राम मंदिर पूर्ण झालेलं आहे, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, जे स्वप्न अडवाणींनी पाहिलं होतं ते पूर्ण झाले आणि त्याच वेळेला त्यांना भारतरत्न मिळतोय, हा दुग्ध शर्करा योग म्हणायला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.